आणि म्हणून मला एवढं सांगायचं, जे काही विरोधात बोलतात मला काय त्याचं, मी तर म्हणतो की मी नाव नाव सुद्धा घेत नाही, तर त्यांचं भांडवलच तेवढं आहे की आम्हाला विरोध करून माणसं विरोधक एकत्र करायचं. ही स्ट्रॅटेजी जुनी झाली आता. मला वाटत नाही नांदेड जिल्ह्याने हा निर्णय घेतला पाहिजे. नकारात्मक बोलणाऱ्या माणसाला उभं करायचं नाही, पॉझिटिव्ह बोलणाऱ्या पक्षाला साथ दिली पाहिजे. आणि भाजपा पॉझिटिव्ह विचार करूनच जिल्ह्याला न्याय देऊ शकतो. निगेटिव्ह बोलून, शिव्या देऊन सर्व विरोधक एकत्र आणायचे आणि काहीतरी उभं करायला दाखवण्याचा प्रयत्न करायचा, पण जनतेला मान्य आहे का? मला वाटत नाही.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
आणि म्हणून मला एवढं सांगायचं, जे काही विरोधात बोलतात मला काय त्याचं, मी तर म्हणतो की मी नाव नाव सुद्धा घेत नाही, तर त्यांचं भांडवलच तेवढं आहे की आम्हाला विरोध करून माणसं विरोधक एकत्र करायचं. ही स्ट्रॅटेजी जुनी झाली आता. मला वाटत नाही नांदेड जिल्ह्याने हा निर्णय घेतला पाहिजे. नकारात्मक बोलणाऱ्या माणसाला उभं करायचं नाही, पॉझिटिव्ह बोलणाऱ्या पक्षाला साथ दिली पाहिजे. आणि भाजपा पॉझिटिव्ह विचार करूनच जिल्ह्याला न्याय देऊ शकतो. निगेटिव्ह बोलून, शिव्या देऊन सर्व विरोधक एकत्र आणायचे आणि काहीतरी उभं करायला दाखवण्याचा प्रयत्न करायचा, पण जनतेला मान्य आहे का? मला वाटत नाही.